घेत नाही. बनवा बनवीचं काम देवेंद्रजी इतक्या व्यवस्थित करतात. त्यांना असं वाटतं का आपण हुशारीनं करतोय, आपण कुठेतरी लोकांना काहीतरी आम्ही चुत्या बनवायचं काम करतो असं जरी वाटत असेल तर ते चुकीचं आहे. देवेंद्रजी, तुम्ही आम्हाला कदाचित मूर्ख बनवा, पण शेतकरी मजुराला मूर्ख बनवू नका, कारण त्याचा हातावरचं पाहतं पोट आहे. त्याचे हात थांबले का त्याचं पोट थांबतं आणि त्याचे हात थांबले तर तुमचंसुद्धा अन्न थांबल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. इथून आम्ही पुरतांब्याला जात आहोत. पुन्हा आम्ही पाहतोय संपाची हाक त्या पुरतांब्याच्या शेतकऱ्याच्या माध्यमातून देता येईल का येत्या काळामध्ये, त्याचाही प्रयत्न आम्ही करणार.
आंदोलन दाबलं जात आहे, कारण काय आजची जी अटक झाली त्यानंतर आंदोलन करू नये अनेक ठिकाणी सांगितलं गेलं, ताब्यात घेतलं गेलं. आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सरकारकडून होतोय.
ते तर होतच ना, ते काही सांगावं लागतं का? तो प्रयत्न नेहमी होतच असतं. बऱ्याच कार्यकर्त्यांना अगोदरच अटक करून ठेवले, येऊच दिलं नाही रस्त्यावर. आणि मग हा जो 2 तासाचं आंदोलन होतं, पण.